नमस्कार.
हॅलो गाईज, नमस्कार.
हॅलो गाईस, नमस्कार.
मी अंश.
मी अंश. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री चपचपटा श्री चपचपटा.
My name is
My name is Ansh Tushar Sonone.
I am a
I am a uh, boy. I am a boy. I
I am a three year old.
I am a three year old. My father name is Sonone. My father name is Sonone.
I go to I go to in
I तारे आसमान में चमकते तारे लगते लगते हैं प्यारे प्यारे, छोटे छोटे नन्हे नन्हे झिलमिल झिलमिल करते तारे.
Ansh, I see with my,
Eyes,
I smell with my,
nose,
I hear with my,
ears,
I taste with my,
tongue,
I touch with my hand.
ear. A B C D S I J S I J Q R S T U V W X Y Z X Y Z. Sugar red bed U V W X Y Z.
A for B for
Apple. L uh, ball.
C for
Uh, kite.
D for
Uh, duck.
E for
Uh, elephant.
F for
Uh, fish.
G for
Uh, grass.
H for
Uh, hen.
I for
Uh, ice cream.
J for
Uh, joker.
K for
Uh, kite.
L for हे खाली बघ, L for
Uh, uh, lion.
M for
Uh,
M for N for N for N for N for
monkey. Monkey. Tiger. N for X.
O O for P for
Orange. Peacock.
Q for
Uh,
Q for
Queen.
हां R for
Rabbit.
S for
Uh, parrot.
R T for
Teddy.
U for
Umbrella.
V for
Villain.
W for X for
Watch. Uh, Christmas tree.
Y for
Yak.
Z for
Uh, zebra.
A very good.
असं झालं.
झालं.
Body part.
हम्म. कोणकोणते बॉडी पार्ट आहेत तुझे? हे काय आहे?
Nose.
दाखव नोज तुझा. नोज कुठे? नोज नोज. आईज कुठे? आईज आईज. ॲब्रो कुठे? ॲब्रो ॲब्रो ॲब्रो. लिप्स कुठे? लिप्स. अंशचे लिप्स लिप्स लिप्स. टीथ कुठे? टीथ टीथ. टंग कुठे? Tongue tongue tongue. Ear ear कुठे? Ear ear. Head कुठे? हेड हेअर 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 कुठे?
हाय की
हेअर कुठे आहेत? आहेत तर <laughs> हँड कुठे? हँड. अंशच्या हँड कुठे आहेत? हँड हँड किती हँड आहेत तुला? किती आहेत? किती आहेत ते? आणि फिंगर कुठे आहेत? Finger finger finger. Tummy कुठे आहे अंशचा? टमी टमी कुठे आहे अंशचा? टमी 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 येतो. <laughs> काय हे? काय आहे?
Shape and color.
Shape and colour. हा आता हे काय आहे?
Time uh, square.
Square. Colour कोणता आहे?
Red.
Red. हा कोणता शेप आहे?
Triangle.
Triangle. आणि त्याचा कलर कोणता आहे?
Orange.
आणि हा कोणता शेप आहे?
Uh, black color.
Colour black आहे आणि शेप
हे का
हे हे हे
सर्कल ब्लॅक कैसे?
ब्लॅक कलर आहे, पण तो कोणता शेप आहे?
सर्कल.
सर्कल. आणि हे
Uh, चार.
स्टार. त्याचा कलर
ब्लू.
ब्ल्यू. हे काय आहे?
पेंटागॉन.
पेंटागॉन. पेंटागॉनचा कलर कोणता आहे?
येलो.
येलो. हे काय आहे?
हे जर सांग की.
हे काय आहे?
हेक्झागॉन.
हेक्झागॉन. त्याचा कलर कोणता आहे?
ग्रीन.
ग्रीन. आणि हे काय आहे? सांग ना, कलर कोणता आहे?
मला ना.
रेक्टँगल.
रेक्टँगल.
कलर कोणता आहे त्याचा?
ब्राऊन.
ब्राऊन. हे काय आहे?
डायमंड.
डायमंड. डायमंडचा कलर कोणता आहे?
पर्पल.
पर्पल. आणि हे काय आहे?
Yellow blue.
I love you.
Heart heart.
Heart. Heart. ह्याचा कलर कोणता आहे?
पिंक.
पिंक.
झाला आता.
हे काय आहे?
ॲपल.
ॲपल. हे?
Mango.
Sweet lemon.
Sheep lemon.
हे काय आहे?
Grapes.
Grapes. हे?
ग्रॅप्स. माहित नाही.
जुजुबी.
जुजुबी.
हे काय आहे?
चिक्कू.
आणि हे?
Banana banana.
हे?
Strawberry strawberry.
हे?
Pineapple pineapple.
आणि हे? हे हे सांग हे.
Watermelon watermelon.
Watermelon.
हे सांग.
हे सांग.
हे हे
किवी.
किवी. हे काय? ॲनिमल्स.
काय आहेत हे?
ॲनिमल्स. आपण आपण खेळतो ना त्याच्यासोबत.
ॲनिमल्स. हां.
आपण असं खेळतो ह्याला.
ॲनिमल्सला. आता हे काय आहे?
आपण आ
हा कोणता ॲनिमल्स आहे? ए चावल म्हणा, चावल चावल चावल. हे काय आहे?
हे
L for lion. हे काय आहे?
लायन.
हे काय आहे? असं करतो लायन.
हा.
हे काय आहे?
काय माहित नाही.
T for
tiger.
Tiger. Tiger कसं करतो? असं करतो. हे काय आहे?
हॉर्स.
हॉर्स. हॉर्स कसा ओरडतो? हॉर्स कसा ओरडतो? हे काय आहे?
मंकी.
मंकी. मंकी नाही, मंकीचं दुसरं काय आहे हे? मंकी तसा ओरडतो. नाही नाही, हे काय मंकी नाही, ह्याला काय म्हणतात? सी फॉर काय म्हणतात?
मला माहित नाही.
ची
मंकी सिटी.
ची से ची से स्टार्ट होत आहे. काय आहे? ची चिंपांजी.
चिंपांजी.
हे काय?
हे चिंपांजी.
ह्याला काय म्हणतात?
चिंपांजी.
चिंपांजी. हे काय आहे?
जिराफ.
जिराफ. हे काय आहे?
जिराफ. जिराफ.
हे काय आहे? डिअर.
Deer deer.
हे काय आहे? कॅमल.
कॅमल.
हे?
आपण त्याला काय मग कॅमलला असं करतो ना मग.
हम्म. हे काय आहे?
काय मंकी.
गोरिलिया.
ए मंकी ते गोरिया मंकी.
हां, मंकी पण असतं, गोरिलिया पण असतं, चिंपांजी पण असतो.
गोरिया मंकी.
हां.
हा. कर कर कर.
हम्म, काय हे?
व्हेजिटेबल.
व्हेजिटेबल.
हा.
<laughs> हे सांग, हे काय आहे?
ए मला खायचं जायचं नाही.
हं. हे काय?
मम्मी.
हे काय? हे सांग, हे सांग, हे काय हे?
हा?
हे काय आहे?
मिरची.
मिरची आहे का? काय आहे ते? Lady Lady finger.
finger.
हे काय आहे?
टोमॅटो.
टोमॅटो. हे काय आहे?
हा?
हे काय आहे? ऑनियन.
ऑनियन.
हे काय आहे?
गाजर.
गाजरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
ऑरेंज.
अरे, ऑरेंज कलर झाला तो.
गाजर.
गाजरला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
गाजर.
कॅरट.
कॅरट.
हे काय आहे? हे
माहिती काय रे? तू सांग.
सांग की.
सांग की तू.
बैंगन. बैंगनला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
सांग तू. माझा खाली होत आहे.
हम्म?
माझा खाली होत.
तुझा हात खाली होतो.
इयर.
काय इथे?
One on year.
Month of the year.
One on the year.
Okay, हे काय आहे?
हा.
जे फॉर
जे फॉर
काय येतं? जे फॉर जानेवारी.
जानेवारी.
हे काय आहे?
जानेवारी.
हां.
जानेवारी आहे.
February.
February.
March.
March.
April.
April.
May.
May.
June.
June.
July.
July.
August.
August.
September.
September.
October.
October.
November.
November.
December.
December.
हम्म. आता हे सांग.
Sunday.
हां.
Monday.
हम्म.
Tuesday.
हम्म.
Sunday.
Wednesday.
Wednesday.
Thursday.
Thursday.
Friday.
Friday.
Saturday.
हे सांग.
हेच की सांगितलं. आता मराठीत सांग बरं. सोमवार. हे सांग ना मराठीत. हे सांग मराठीत. सोमवार.
सोमवार.
हम्म. मंगळवार.
मंगळवार.
बुधवार.
बुधवार.
गुरुवार.
गुरुवार.
शुक्रवार.
शुक्रवार.
शनिवार.
शनिवार.
रविवार.
रविवार.
काय येतं?
नंबर.
नंबर. आता हे कोणता नंबर आहे? हे काय येतं अंश? हे किती येतं?
हे सांग की हे काय आहे?
हे किती हे?
हे काय आहे?
Pentagon.
Pentagon. हे सांग, हे हे.
दुधे पेंटागॉन हे.
हम्म. आता हे सांग, नंबर सांग ना.
हा नंबर.
नंबर. हे सांग नंबर कोणते, किती नंबर आहे हा?
Two number.
हा कोणता नंबर आहे? अरे देवा, हा कोणता नंबर आहे? One.
One, three, four,
three.
three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हे.